Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे माझा बर्थडे, त्यासाठी मी येते या शाळेत चॉकलेट्स वाटायला. हे आहे माझ्या फ्रेंड्ससाठी, हे आहे माझ्या टीचरसाठी आणि हे आहे प्रिन्सिपल मॅडमसाठी आणि ही माझ्यासाठी.
<laughs> आमची रेडी झाली आहे
आणि मी घातले हिल्स.
आणि शी दिस कशी आहे योगिनीचा लुक?
आणि हे सर्व माझ्या मम्मीने केलंय.
हो हो, आज बर्थडे आहे ना तुझ्या म्हणून.
हा, बाय
चल मग बाय. चॉकलेट वाटा सर्वांना. हळू हळू चाल, पायऱ्यावर ना बघ.
बाय.
हां बाय.
योगिनी मॅडम गेले शाळेत आणि आता इथे मी घरातले कामं आवरून घेते, कारण देवीचं घट बसवायचं आहे. तर इथे आधी सर्वात पहिला कचरा मारून घेतला, त्याच्यानंतर पानं फळं होते मला धुवायचे, ते मी धुवून घेतले. इथे मी पुसापुशी डेलीसारखंच करते ते. त्याच्यानंतर मी लादी पुसून घेते. लादी पुसून झाल्यानंतर मस्तपैकी फ्रेश होते. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करायचं होतं मला, छानपैकी हळदीचं लेपन करून झालं आहे. आता नेत्रा मॅडम शाळेतनं आली, ती फ्रेश झाली. त्याच्यानंतर ती मला थोडी मदत करते, थोडी काय जास्तीच मदत करते. तर इथे असं मी किल्ले मारूनच ठेवले आणि त्याला मग ते असं फक्त अडकवायचं असतं, बाकी ते हिरवावाला ते कार्पेट घालायचं असतं. त्याच्यानंतर मोठं चौरंग ठेवून तिच्यावर लाल कपडा स्वस्तिक काढून घेते. नेत्रा हे तांदळाचं खूप छान ब करते आणि मला खूप आवडते ती करते. तर पहिला मी गोल आकाराचे तांदूळच ठेवायचे असे मुठ्ठी भरून. आता तिला हे येतं तेव्हापासून मी तिला तेच सांगते, तू असं मला करून दे करून. आता इथे सौ मोठ्या चौरंगवर छोटं चौरंग ठेवलं आहे, गणपती बाप्पांची पूजा केली. इथे आता मी क देवीची तयारी करते. सर्वात पहिला छोट्या पाटावर ना कलश ठेवते, त्याच्यावरच क देवीची आधी तयारी करून घेते. आज नेत्राला बोलले म्हणजे कमी दागिने घालूया, तर जास्ती नको, म्हणजे व्यवस्थित दिसायला पाहिजे दागिने. तर इथे छानपैकी देवीला सजून झाल्यानंतर चौरंगावर देवीचं घट बसवलं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा आधीच केलेली होती घट बसवायच्या आधी. आता छोटीसं माझ्याकडे फोटो आहे देवीचं, त्याची पूजा करून घेते. मूर्ती आहे छोटीशी, त्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर नेत्राला जायचं होतं ट्युशनला, त्यासाठी मी तिला बोलले तू आधी पोथी वाचून घे. त्याच्यानंतर हुंबराट्याची पूजा मी तुम्हाला दाखवली नव्हती, अशी माझी पूजा असते. परत मंदिरामधले देवांची पण पूजा छान दिसत होते देव. त्याच्यानंतर
माझी देवीची पूजा झाली आहे आणि आता कशी दिसते ती सांगा माझ्या माझी देवी. मिनीना खूप खूप तिला त्रास दिला सजवताना, कारण ना हे बघा, हे बांगडे आहे ना ते जरा मागे गेले आणि हे बांगड्या व्यवस्थित आलेले होते, त्याच्यासाठी थोडा टाईम लागत होता मला. ठीक आहे. अशी मस्तपैकी छानपैकी गट बसून झाला आहे देवीचा. आणि इथे दोन्ही साईडला दोन्ही तेलांचे दिवे लावले. आज मी हात नाही लावले देवीचे बघा. आणि इथे छानपैकी मी कवड्यांची पण पूजा करून घेतली आहे. परत इथे तुपाचा दिवा लावलाय. इथे अशी मेणबत्तीचे छान. इथे आता पोती ठेवली वाचायची मला. निवेदाला सध्या दूध दिलं मी देवीसाठी. आणि अशी छानपैकी पूजा झाली आहे. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारचे कारण. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरी वास करावा, पैसे, शांती, समाधान घरात भेटावे. चला, योगिनी मॅडम शाळेतनं आली, देव देवीच्या पायात सुद्धा पडली आणि पोती सुद्धा वाचली. आणि आता सिद्धिविनायकच्या मंदिरात चालली आहे पाया पडायला. तर तिला बोलली जा करून पाया पडून ये. सकाळी गेली असती पण तो तिला ट्युशनला जायचं होतं, परत शाळेत जायचं होतं, त्यामुळे जमलं नाही. आणि मी पण गेली असती पण मला आता घरात कोण नाही आहे, नेत्रा पण गेली आहे ट्युशनला, तर फक्त देवी आणि मीच आहे. तर मी बोलली जाऊन या, तोपर्यंत मी जेवण बनवून घेते.
सिद्धिविनायकचा.
हो कर, तू जाते ना मंदिरात, माझा फोन घेऊन जाते हा. तर चला, आज योगिनी मॅडमचा आहे वाढदिवस आणि मेन गोष्ट आम्ही तिचा वाढदिवसाचा केक आहे ना तो उद्या कापणार आहे, पण आता तिला मी ओवाळून घेते.
पकड ना जरा. पाय दे बाबू. तिथे मी दर गुरुवारी पाया पडते, विचार हिला.
काय
रिटर्न गिफ्ट.
रिटर्न गिफ्ट? हे बघा, हिचा बर्थडे आहे आणि आम्ही तिला गिफ्ट सुद्धा आणला नाहीये, पण तिने मला रिटर्न गिफ्ट दिला. बघा काय आता काय उगाच आहे योगिनी, आम्ही गिफ्टच नाही घेतला तिला. येते व्यवस्थित फोटो काढला का?
नाही.
असं नाही करायचं असतं.
माझ्या जोडीने बर्थडे. हे घे पेढा.
आ.
अरे एवढं जाऊ असतं काय करणार आहे?
बाबा.
Happy birthday. Pen आहे.
तर हिने हिच्या पप्पासाठी पण गिफ्ट आणलंय. काय जमाना आलाय, तिचा बर्थडे ती गिफ्ट देते.
गिफ्ट वाटते.
आज देवी आई सोबत आम्ही केक कापतोय योगिनी मॅडमचा, है ना योगिनी?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Yogini. Happy birthday to you. May God bless, bless you.
May God
bless you.
Happy
birthday, happy, happy birthday, happy.
ते गजरा भेटलाय, सुंदर आहे गजरा. आणि दोन पेन. हो, just looking like a wow. योगिनीने दिले नेत्राला गिफ्ट. जमाना बदल गया है भाई, उसका बर्थडे वही गिफ्ट दे रहा है भाई.
टोटल वन फिफ्टी झाली.
पैसा भी बोल रहे भाई, पैसा भी बोल रहे. वाव, झुमका गिरा रे, गजरा लगाया.
परत कॉपीराईट.
माझी मी काय हे, हो जस्ट लुकिंग बाबा सुंदर. काय पाहतायस मम्मीवर एवढे फिदा आहे तू. गुलाब सुंदर आहे, पण मला आवडला गुलाब, मस्त आहे. मला रिटर्न गिफ्ट दोन झुमके दिले, एक चांदीचे एक सोन्याचे मस्तपैकी. आणि सर्वात जास्ती म्हणजे गजरा मस्त.
कारण का तू बोललेले की मला गजरा आवडतो.
मला आवडतो गजरा. आधी जरा लवकर दिला असता तर लावला असता.
बघ ना.
ते thank you बाबू.
पुन्हा व्हिडिओ.
आई माझ्या पोरीला सुखात आनंदात ठेव बाई, तुझ्याशिवाय आमचं आहेच नाही कोण पण.
पप्पा या.
एक गुलाब एक पेन आहे.
पप्पाला पण गुलाब दिला.
हा.
ओ भाऊ, माझे तू कमवायला जाईल तर मला किती गिफ्ट भेटेल ग तुझ्याकडनं? अरे बाबा.
हा पेन मी घेते हा.
नाही, पप्पा ना नेहमी माझ्याकडनं घेतो.
बाकीचे पेन तू घेऊन टाक माझा.
नाही.
पप्पाला पण गिफ्ट म्हणून पेन दिलाय आणि एक गुलाब दिलाय.
मला हवा तर.
क्यूट आहे.
आता देवीला नैवेद्य दाखवलंय. आज मी देवीच्यासाठी काय बनवलंय ते मी तुम्हाला आधी दाखवते. आज चपाती, शेवायची खीर, डाळ भात आणि गवार बटाट्याची भाजी आणि मोदक आणलेले होते सिद्धिविनायकांना, पेढा म्हणजे ते जेवून घेतोय. तर चला इथेच आजचा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.